फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर फ्रेंड्स, आज आहे शनिवार, उद्याला आहे रविवार. तर यांनी आहे ना रात्रीला 2 लिटर दूध आणलं होतं, तर त्यापासूनच मला काहीतरी स्वीट पदार्थ बनवायचा आहे. मागच्या म्हणजे आठवड्यामध्ये पण 1 लिटर दूध आणलं होतं, तर मी तांदळाची खीर बनवली होती. तर त्यामध्ये भात शिजवून म्हणजे तांदळाची खीरच बनवली होती ती. आणि आत्ता आणलेला आहे 2 लिटर दूध. तर मी बनवणार आहे काय म्हणतात त्याला, रसमलाई. तर त्याची प्रोसिजर जरा खूप मोठी आहे, तर चला दाखवते मी रसमलाई कशी बनवायची. तर आणि सगळ्यात आधी देवाचे जे हात पुसायचे किंवा फोटो पुसायचे कपडे आहेत ते खूप खराब झाले होते, म्हणून मी गरम पाण्यामध्ये टाकते. हे पाणी गरम करायला ठेवलं, उकळी आली त्या पाण्याला. आणि इकडे घेतलं भांड्यामध्ये निरमा, तर यामध्ये टाकून आता हे कपडे भिजत घालून देते, कारण की थोड्या वेळाने ते धुवून टाकणार आहे. हे आठवड्यातून एकदा करावंच लागतं. हे बघा, हा एक कापड माझा हात पुसायचा आहे, तो पण खूप खराब झाला. उफ, खूप गरम पाणी आहे. आणि फोटो पुसायचे कपडे कुंकाने खूप खराब होतात. हे बघा, हे नॅपकिन किती खराब झाले. हे आहे 2 लिटर दूध, म्हणजे 1 लिटर यामध्ये काढलं आणि 1 लिटर यामध्ये काढलं. 2 लिटर दूध आहे. तर हे 1 लिटर दूध साईडला ठेवते. आणि या 1 लिटर दुधामध्ये हा आहे लिंबाचा रस, हे टाकायचं आणि हे दूध फाडायचं आहे. तर ही प्रोसिजर करायला थोडा वेळ लागतो. चला गरम होऊ देते आधी, नंतर लिंबाचा रस टाकते त्यामध्ये. तर बघा, दूध गरम झालं, यामध्ये टाकते मी आता दूध. पॉवर थोडी गॅसची कमी करायची. आणि हा आहे लिंबाचा रस, पूर्ण एक वाट म्हणजे एका लिंबाचा रस आहे, तो घालते मी.
2 मिनटं, 1 मिनटं लागणार, 2 मिनटं पण नाही लागत. बघा, दूध फाटतच आहे. आणि इकडे मी हे तयार करून घेतलं एक भांडं, चाळणी, त्यावर रुमाल. यामध्ये आता हे दूध गाळायचं आहे. तर बघा, दूध फाटलं आहे आणि परफेक्ट झालेलं आहे. तर आता गॅस बंद करते मी. तर बघा, हे आहे पनीर आणि यापासून आपल्याला बनवायची आहे रसमलाई. आता हे दूध गाळून घेते. यामध्ये थंड पाणी पण घालायचं, कारण की हे आंबट आहे ना, म्हणजे लिंबाचा रस घातला आपण. बघा, 2-3 वेळा पाणी टाकलं मी स्वच्छ आणि यामधला आंबटपणा सगळा निघून जाईल. आता याच भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी घेते मी. गरम व्हायला याला उकळी आली पाहिजे.
तर बघा, मी गॅसवर पाणी ठेवलं 2 ग्लास, त्यामध्ये 2 वाट्या साखर पण टाकलेली आहे. 2 वाटी थोडी कमी आहे, 1 वाटी भरून आणि थोडी टाकली अजून. तर साखर यासाठी टाकायची कारण की जे आपण त्यामध्ये रसगुल्ले जे टाकणार आहो ना, त्यामध्ये साखर गेली पाहिजे, म्हणून मग ते पाणी जास्त गोडही नाही आणि जास्त फिक्कही नाही, म्हणून मग साखर टाकलेली आहे. 2-2.5 ग्लास पाणी आहे ते, तर एकच वाटी त्यामध्ये भरून साखर टाकलेली आहे. बघू शकता, हे पाणी थोडंसं म्हणजे गोड झालं. तर आता हे असे बॉल बनवून त्यामध्ये टाकायचे आहे. तर बिलकुल छोट्या साईजमधले हे बॉल बनवायचे आहे, कारण की मला रसमलाई ही मोठीवाली नाही तर छोटे साईजचे जे गोळे असतात ना त्या साईजमध्ये बनवायची आहे. पण मला असं वाटतं की जेवढे आपण छोटे बनवतो ना गोळे, तर तेवढे ते जास्त फुलतात. तर बघा, मी सगळे गोळे करून यामध्ये टाकलेले आहेत. तर 40-45 गोळे ते जमले होते तेवढ्या दुधापासून. आणि बघू शकता किती डबलने फुललेले आहेत ते. तर बघा, हे झालेलं आहे आत्ता सध्या रसगुल्ले असंही म्हटलं तरी चालेल. तर यामध्ये आता पाक करून साखरेचा साधा साधा बिलकुल मीडियम आणि त्यामध्ये ते सोडले तरी चालतील, म्हणजे ते रसगुल्ले होतील. आणि आता रसमलाईसाठी जे 1 लिटर दूध काढून ठेवलं होतं त्या दुधामध्ये मी आता केसर, विलायची पावडर, नंतर साखर आणि थोडंसं आटू द्यायचं, ते म्हणजे घट्ट करून घ्यायचं. तर बघा सगळं काही त्यामध्ये टाकून घेत आहे. साखर पण घातली मी एक वाटी भरून, कारण की रसगुल्ले पण ते थोडेसे स्वीट झालेले आहेत, तर जास्त साखरेची काही गरज नाही. आणि बघा किती डब्बलनी फुललेले आहेत ते. तर अजून 5 मिनटं मी ठेवणार आहे. तर आत्तापर्यंत ते 10 मिनटं झाले, ते शिजत आहे. आणि बघा मी त्यामधलं पण पाणी काढून टाकलं. आता हे पाणी फेकून दिलं तरी चालेल. बघा मी पूर्ण पाणी काढून टाकलं त्यामधलं आणि हे पाणी काढून हे रसगुल्ले आता या दुधामध्ये टाकायचे, म्हणजे ते दुधामधलं जे गोडवा आहे, दूध आहे, ते सगळं त्या रसमलाईमध्ये मिक्स होईल. आणि बघा हे आता मी यामध्ये टाकले आणि छान 1 मिनटासाठी त्याला उकडी येऊ देते. उकडी आली की ते बंद करायचं आणि आपली रसमलाई तयार झालेली आहे. तर जास्त पिवळा रंग येऊ द्यायसाठी तुम्ही यामध्ये थोडासा कलर पण टाकू शकता, जो की कुरळ्यांचा कलर असतो ना तो पण टाकू शकता. मी नॉर्मली फक्त केसरमुळे हे एवढं पांढरं म्हणजे एवढा कलर आलेला आहे आणि तो थोडासा पिवळसर कलर आलेला.
तर आता स्वयंपाक करून घेते. स्वयंपाकामध्ये भाजी पोळी, कारण की आज आहे शनिवार. संध्याकाळी वरण भाताचा कुकर लावून सगळा स्वयंपाक मी संध्याकाळी करते, कारण की मुलं आहे ना मग फक्त वरण भातच खातात, म्हणून मी दोनदा म्हणजे सकाळ संध्याकाळ दोन्हीदा वरण भात काही लावत नाही. तर आत्ता करते भाजी पोळ्या, नंतर संध्याकाळी करणार आहे वरण भात भाजी पोळी सगळं काही. तर चला तर स्वयंपाक करून घेते. सगळ्यात आधी 11:30 वाजले आणि 1 तास लागला मला रसमलाई बनवायला.
आणि हे बघा गॅसची शेगडी किती खराब झाली होती, तर मी सगळे डीप क्लिनिंग करून गॅसचा ओटा, शेगडी, स्टाईल सगळं काही क्लीन करून घेतलं. आणि त्यासाठी थोडं घासून पण घ्यावं लागलं, कारण की थोडंसं जास्तच खराब झालं होतं ते, म्हणून मग मी पूर्ण गॅसचा ओटा क्लीन करून घेतला आज. म्हटलं वेळ आहे, संध्याकाळचा स्वयंपाक पण लवकर झाला होता, जेवणं वगैरे सगळं आटपले. मग मला पूर्ण भांडे पण क्लीन रोजच मी भांडे घासूनच ठेवते रात्रीचे, पण एवढी डीप क्लिनिंग मी केली नव्हती, कारण की सकाळी आहे ना उठल्याबरोबर लगेच मग मुलांचा टिफिन आणि यांचा पण जेवण 10 वाजेपर्यंत होऊन जातं, म्हणून मग एवढं काही करायला वेळ भेटत नाही सकाळी. आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग थोडंसं आवरलं की बाकी सगळे कामं असतात, म्हणून मग आता हे सगळं मी रात्रीचं करून घेत आहे. लवकर आटपलं होतं तर मी म्हटलं चला तोपर्यंत आपण गॅसची आणि गॅसच्या ओट्याची पूर्ण क्लिनिंग करून घेऊ. तर सगळं मी हे क्लीन केलेलं आहे. बघू शकता किती छान आता ही गॅसची शेगडी दिसत आहे, कारण की ती पूर्ण मी घासून काढली, पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतली आणि जे सकाळचे भांडे होते ते पण लावून घेतले आणि संध्याकाळचे भांडे होते ते क्लीन करून घेत आहे. बघू शकता.
सगळे कामं आवरून झाले आणि बघा किचन किती क्लीन करून ठेवलेलं आहे. सगळं क्लीन करून झालं. गॅसचा ओटा पण क्लीन केला, भांडे पण घासून ठेवले रात्रीचे. आणि रात्रीचे आत्ता वाजले, मुलं तिकडे TV बघत आहे. तर आत्ता वाजले 9:30 आणि पूर्ण आवरून झालं. चला तर आजचा ब्लॉग इथे संपवते. अरे प्रेसच्या कपड्यांची पिशवी अजूनही दिवाणवरच आहे आणि ती मी आणली होती सकाळी. तर चला तेवढे कपडे हे प्रेसचे लावून देते आणि नंतर मग ब्लॉग पण संपवते. आणि कपडे प्रेसचे लावून झाले. तर सकाळी आणलेले हे कपडे आहे प्रेसचे. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग पण इथे संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर पण करा आवडला असेल तर. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.